अ, मित्रांनो, आमच्या कोकणामध्ये एक म्हण आहे, अ, कणी टाकून कोंबड्या झुंजवणं. म्हणजे आपला उद्देश साध्य करायचा असेल तर अ, समोरच्याला भांडणामध्ये गुंतवून ठेवायचं आणि आपला आपण उद्देश साध्य करून घ्यायचा, हा त्याचा अर्थ होतो. तर अ, जिंदाल कंपनीकडनं काही दिवसापासनं आमच्या गावामध्ये एम एस सी बीचे मीटर बदली क क- करायचं काम चालू आहे. अर्थातच हे लोक येत आहेत, कोणाला विचारत नाहीत आणि परस्पर स्वतःच्या मनाने मीटर बदली करतायत. तुमच्या पण गावामध्ये हा उपक्रम चालू असेल हे तुम्हाला सांगायची गरज नाही. आता एम एस सी बीच्या एका अधिकाऱ्याला मी विचारलं की ह्याचं कारण काय, असं हे लोकं का करतायत? तर त्या अधिकाऱ्याने मला सांगितलं की अजून दोन वर्षानंतर या मीटरमध्ये एक सिम कार्ड टाकला जाईल आणि या सिम कार्डमध्ये तुम्हाला रिचार्ज मारायचा आहे. तुम्ही जर रिचार्ज नाही मारला तर तुम्हाला लाईट भेटणार नाही आणि जर तुम्ही रिचार्ज मारलात तर तुम्हाला लाईट सप्लाय होईल आणि थोडक्यातच तुम्ही बिल पण नाही भरलं तर तुमची लाईट ॲटोमॅटिक क कट केली जाईल. ज्याप्रमाणे तुम्ही मोबाईलचा रिचार्ज मारता त्याप्रमाणे हे काम सुरू होणार आहे ह्याच्या पुढे, म्हणजे अजून दोन वर्षानंतर. आता तुम्ही म्हणाल ही खूप चांगली गोष्ट आहे, कारण टेक्नॉलॉजी आली, त्याच्यामुळे टेक्नॉलॉजीमुळे जग पण जवळ आलं आहे आणि अशा गोष्टी अ, खूप चांगल्या आहेत असं तुम्हाला वाटेल. पण अ, ही एक अ, निव्वळ आपल्याला मूर्ख बनवायची गोष्ट आहे आणि आपल्या तरुणांना भविष्यामध्ये आत्महत्या करायला भाग पडणारी गोष्ट आहे. याचं कारण मी असं यासाठी सांगतोय की अ, भविष्यामध्ये जर अशी ही यंत्रणा सुरू केली सरकारने तर मीटर रिडिंग हे घेणाऱ्या मुलांची गरज नाही, बिलं वाटायची गरज नाही आणि छपाई कारखान्यांची पण गरज नाही. त्याच्यामुळे या सगळ्या लोकांवरती उपासमारीचं संकट ओढवेल आणि मोठ्या प्रमाणामध्ये तरुण, आधीच तरुण बेरोज बेरोजगार आहे, कंटाळलेला आहे, त्यामध्ये ते अजून आत्महत्या करतील. आता अशी यंत्रणा कुठे राबवतात? अशी यंत्रणा अशा ठिकाणी राबवतात ज्या ठिकाणी मनुष्यबळ कमी आहे. आता ऑलरेडी आपल्या देशामध्ये मनुष्यबळ जास्ती आहे आणि आपल्या देशामध्ये लाखो तरुण बेरोजगार आहेत. त्यामुळे आपल्या ठिकाणी, आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा आपल्या देशामध्ये अशा प्रकारची अ, अ, यंत्रणा राबवणं म्हणजे निव्वळ एक मूर्खपणाचं काम आहे. कारण असं जर तुम्ही केलं, असं सरकारने जर केलं तर लाखो तरुण बेरोजगार बेरोजगार तर होतीलच, पण निराशेमुळे अनेक तरुण आत्महत्या पण करतील. म्हणून काळाची गरज ओळखा आणि आत्ता सरकारला विरोध करा. आणि तुमचे जे पुढारी आहेत, जे विरोधी पक्षाचे नेते आहेत, त्यांचं पण मला आश्चर्य हे वाटतं की अजूनपर्यंत ह्या विषयावरती कोणी कसा आवाज उठवला नाही. मला वाटतं आपण सरकारने मिळून या विषयावरती आवाज उठवला पाहिजे, एवढंच सांगायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.